गुंड पोपट फुले याला पोलिसांनी ठोकल्या बेड्या, पोलीस प्रशासनाचे सर्वत्र कौतुक. खंडणी उकळणारा, हप्ते मागणारा, खोट्या अॅट्रॉसिटी करणारा तसेच पोलिसांना शिवीगाळ करून दमबाजी करणारा गुंड पोपट फुले व त्याचे साथीदार योगेश फुले, नागेश फुले यांना जामखेड पोलिसांनी बुधवारी दिनांक आठ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी अटक केली. दिनांक नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी माननीय न्यायालय जामखेड यांच्यासमोर उभे केले असता त्यांना न्यायालयाने एक दिवसाची पोलीस कोठडी दिली. पोपट फुले यांचे साथीदार यांच्यावर विविध कलमान्वये गंभीर स्वरूपाचा गुन्हा जामखेड पोलीस स्टेशनला दाखल झाला आहे. त्यामुळे पोपट फुले व त्यांचे साथीदार गुन्हा करून पळून गेले होते. पोलीस त्यांचा शोध घेत होते. पोपट फुलेवर याआधी विविध गुन्हे दाखल आहेत. पोपट फुले यांची डोणगाव गावात मोठी दहशत आहे. पोलिसांनी शुक्रवारी दिनांक दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी तपासकामी डोणगाव येथे नेऊन त्यांची चौकशी केली व गुन्ह्यात वापरलेली हत्यारे जप्त केली. जामखेड तालुक्याचे कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक श्री दशरथ चौधरी व तपास अधिकारी श्री शिवाजी कदम यांच्या या धडाकेबाज कारवाईचे सर्वत्र कौतुक होत असून सामान्य जनतेने त्यांचे अभिनंदन केले आहे.